येत्या अठरा व एकोणवीस डिसेंबर रोजी औरंगाबाद येथे होणाऱ्या अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनात ऑल इंडिया दलित राइट्स मुवमेंटच्या पहिल्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर अमरावती येथे अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाचे जिल्हा संमेलन संपन्न झाले. दलित, वंचित, आदिवासी समूहांचे संविधानिक अधिकारावर हिरावून घेण्याच्या काळात या अधिवेशनाचे विशेष महत्त्व आहे. केंद्रीय सत्तेकडून या समूहाच्या वाट्याचे बजेटमधील हक्क सुद्धा नाकारले जात आहे. दलितांच्या विकास योजनांचा पैसा दुसरीकडे वळवला जात आहे. सर्व सरकारी आस्थापनाचे खाजगीकरण करून भाजप मोदीचे सरकार अप्रत्यक्षपणे आरक्षण संपविण्याच्या मार्गाने जात आहे. दलित आदिवासीवरील सामाजिक अन्याय अत्याचारात दिवसेंदिवस वाढच होत आहे. देशात मोठ्या संख्येने भूमिहीन असणारा दलित स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षात आजही अभावग्रस्तांचे जीवन जगत आहे. हे सर्व अभावग्रस्त जनसमूह जलजंगल जमिनीच्या लढाई देशाच्या विविध भागात लढत आहे. या सर्व संघर्षाकरिता एका राष्ट्रीय व्यासपीठाची गरज लक्षात घेता अखिल भारतीय शेतमजूर युनियन लाल बावट्याच्या नेतृत्वात राष्ट्रीय पातळीवर ऑल इंडिया दलित राइट्स मुवमेंटची स्थापना करण्यात आली. औरंगाबाद येथे होणाऱ्या पहिल्या राष्ट्रीय अधिवेशनाकरिता दलित प्रश्नांचे अभ्यासक व भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते डी राजा व बिहारचे दलित नेते व भाकपचे माजी खासदार जानकी पासवानसहित अनेक विख्यात दलित नेते उपस्थित राहणार आहे. अमरावती येथे झालेल्या जिल्हा संमेलनामध्ये भाकप नेते तुकाराम भस्मे, शिवाजी देशमुख, प्राध्यापक विजय रोडगे, संजय मंडवधरे यांनी मार्गदर्शन केले. प्रास्ताविक आदर वानखडे यांनी व संचालन भाकप जिल्हा सचिव काँग्रेसचे सुनील मेटकर यांनी केले. औरंगाबाद येथे होणाऱ्या राष्ट्रीय अधिवेशनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी जे एम कोठारी, चंदू वडसकर, अशोक सोनारकर, सुनील घटाळे, चंद्रकांत बानुबाकोळे, नीलकंठ ढोके, विनोद जोशी, गणेश अवझाडे, संतोष सुरजुसे, अशोक सिरसाट, सागर दुर्योधन, राजू मनोहरे, कैलास ठाकरे, इस्राहिल शहा, नितीन गादे यासह अनेकांची उपस्थिती होती. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.